मम्मी, रक्षाबंधन स्पेशल काही आहे की नाही?
आज मी ना साबुदाणा आणि बटाट्याची वडी बनवणार आहे उपासाची. साबुदाणे घेतले, तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे चटणीसाठी, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत चार, कोथिंबीर कोथिंबीर मिरची आणि कढीपत्ता, तेल आणि मीठ. चला मग सगळ्यात पहिलं आपण गॅस पेटवू. एक पॅन ठेवला आहे. हे साबुदाणे आपल्याला जरा गरम करून घ्यायचे आहेत. असं हिलून हिलून घ्यायचे. गरम झाले का आपल्याला गॅस बंद करायचे, जास्त भाजायचे नाही त्यांना, फक्त गरम करायचे. गरम केल्यावर त्याचा पीठ लवकर होते मिक्सरमध्ये बारीक. आता आपले साबुदाणे झालेले आहेत, गॅस बंद करते मी. हे बघा, आता थंडे झालेले आहेत. आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं. गरम नाही घ्यायचे, थंडे झाल्यावरच घ्यायचे. हे असं भरडत ठेवायचं असतं, एकदम बारीक नाही करायचं, कणी कणीसारखा. थोडा तीन बटाट्याला लागेल ना तेवढंच घ्यायचं आहे. आता याच्यात ही मिरची याच्यात टाकायला मिरची आणि कोथिंबीर हे बारीक करून घ्यायचे. मिरची आणि कोथिंबीर आपली बारीक झाली. ही बघा आपली मिरची बारीक केली आहे, कोथिंबीर आणि मिरची ती किसायला घेतलीत मी. अशी किसून घेतली ना मग आपल्या बटाट्यात एकसारखा होते बटाटा आपला. हे बघा किसलेला बटाटा.
ही तिन्ही बटाटी अशी किसून घ्यायची एकदम बारीक. हे बघा, असं बारीक होते. हे साबुदाण्याचं पीठ जेवढा लागेल ना तेवढाच घ्यायचा. आता मी याच्यात चार चमचे घातलेत आणि हे चवीनुसार मीठ घातले. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. ही आपली मिरची आणि कोथिंबीर बारीक केलेली, हे सगळं आता मिश्रण आपण करून घ्यायचं. हे साबुदाणा असं जाडसर ठेवलं ना मग मस्त असे कुरकुरे होतात वडे आपल्या. साबुदाणा आणि बटाटा एक जीव झालेला आहे आपला, आता बघू शकता. हे बघा, तर हे असे गोळे करून घ्यायचे. याचा पीठ आहे तो असं लावून घ्यायचा जरा पोलपाटला आपल्या. हाताने पण करू शकतो, लाटण्याने पण लाटू शकतोय. हे साबुदाण्याचं आपलं वरून पीठ लावलंय, खालून पीठ लावलंय. हे बघा, ते पीठ लावल्याने आपलं चिपकत नाही खाली. असं हलक्या हाताने बघा असं लाटणं घ्यायचं, हलक्या हाताने मस्तपैकी असं फिरवून घ्यायचं. हलक्या हलक्या हाताने असं मस्त गोल आकाराचं करायचं आणि तुम्हाला पाहिजे तशी ती वडी होऊ शकते. तुम्हाला लांब वडी करायची असेल, काजू कतरीसारखी करायची असेल किंवा गोल करायचं असेल, कुठलाही शेप देऊ शकता तुम्ही. हे बघा, हे असं लाटायचं, जरा थोडं जाड ठेवायचं, एकदम पण पातळ नाही करायचं. अशा असते असते असं एकसारखे आपल्याला वड्या त्या कापून घ्यायचे आहेत.
उभी सुरी लावली आहे आपण, त्याला सेप द्यायचा आहे आपल्याला एकसारखा. हे साईड साईडचं आहे ना, हे काढून घ्यायचं. हे साईडचं आणि मग हे असे करायचे आहेत. हे बघा अशा केलेल्या आहेत मी, अशा काढून घ्यायच्या. तेल गरम झालंय, हे एक एक असं काढून घ्यायचे आपल्याला. जर करायचं असले गोल गोल पण करू शकता तुम्ही, असं पण करू शकता. तुम्हाला कसं पाहिजे तसं करू शकता, कुठल्या आकाराचं पाहिजे ना तसं करू शकता. तोडायचं आणि याला गोल आकाराचं असं करायचं. हे बघा, बघू शकता. तेल गरम करायला आपल्याला कढई ठेवते मी. गरम झालंय, बघू आपण टाकू. अशा बघू शकता, हे बघा अशा झालेल्या आहेत, मस्तपैकी कुरकुरी झालेले आहेत. बारीक गॅस ठेवायची आणि मस्तपैकी असं तळून घ्यायचे आहेत. ते आपल्याला हे बघा असे गॅस बारीकच ठेवायची, एकदम फास्ट नाही ठेवायची. हे असे आपल्या एक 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 तेलात सोडायच्या.
बघू शकता तुम्ही, हे बघा, हे पलटी करायचे, हे अशा पलटी करायच्या मस्तपैकी आपल्याला कुरकुरी होस तोपर्यंत. असं दोन्ही साईडनी पलटी केल्या ना, दोन्ही साईडनी मस्तपैकी ते कुरकुरी होतात. आणि आपला साबुदाणा जरा जाड ठेवला आहे, त्याच्याने अजून जास्त कुरकुरी होतात ते. करून बघा तुम्ही आणि कशा झाल्यात मला सांगा कमेंटमध्ये. हे बघा झालेले आहेत आता. बघा, ते चटणीसाठी आपल्याला चार मिरच्या घेतल्यात, अर्धी वाटी खोबरा घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. स्वच्छ मी धुवून घेतलं आहे ते. याला बारीक म्हणजे आपल्याला चटणी पातळ करायची आहे. भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलाय मी थोडा. हे जर आपल्या चटणीत टाकलं ना, चटणीला जरा चव येते. हे भाजलेले शेंगदाण्यांचं आहे आणि हे खोबरं आहे. हे बघा झाली आहे आपली चटणी. तिला आता नंतर फोडणी द्यायची आहे. चटणी झालेली आहे. तिला लागणारे साहित्य मीठ, तेल, जिरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला, हे थोडासा जिरा, हे कढीपत्ता, ही आपली चटणी याच्यावर ठेवली गॅसवर. ही फोडणी. आपल्या उपासाला जिरा चालतो, चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि मग तिला असं घाटून घ्यायची जरा वेळ. फक्त थोडा उकाळा आला का आपल्याला गॅस बंद करायचे. बघू शकता तुम्ही, शेंगदाणा आणि खोबरं दोन्ही घेतल्यावर ते मस्तपैकी अशी जाडजूड होते आणि दिसायला पण चांगली दिसते. नुसते खोबऱ्याची असं पाणी वळते आपल्याला चटणीला. शेंगदाणे टाकले का मस्तपैकी अशी होते. तुम्ही कच्चे पण टाकू शकता, भाजलेले टाकू शकता चटणीमध्ये. हे बघा आता उकाळा आलाय, आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे त्याच्यात. आपल्याला आता ही गॅस बंद करायची आहे. झालेली आहे आपली चटणी तयार. हा बघा आपला उपासाचा पला तयार.
ताई, कशा झाल्यात वड्या?
छान झाले. खूप छान झाले, मस्त आहे, मस्त आहे.
मस्त, एक नंबर कुरकुरीत झाल्यात.
एक नंबर, खायला एकदम टेस्टी आहेत.